मी विचार नव्हता केला मला असा पण ब्लॉग बनवायला लागल, पण मी बनवणार, तुम्हाला दाखवणार. कापूस कापूस. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा जो काय आपला vlog असणार आहे तो एकदम टोटली किचन रिलेटेड असणार आहे. म्हणजे तुम्हाला झलक दाखवतोय बघा. तर आता हे असे तीन सेक्शन बनवून ठेवलेले आहेत. त्याच्यातलं हे जे आहे ते आहे muttan, ते पण माझं. हे आहे बोनलेस चिकन मांजरीचं, स्नो आणि कापूस. सॉरी, ही स्नो आहे आणि ही कापूस आहे. आणि त्याच्यानंतर ना हा जो तिसरा पोर्शन आहे हे चिकन आहे, हे ताईसाठी आणि प्राजक्तासाठी. प्राजक्ताला काळीज आवडतं त्याच्यामुळे काळीज पण एक्स्ट्रा घेऊन आले. यस. तर अशा प्रकारे आजचा आपला vlog असणार आहे. आणि हा, जसं तुम्हाला गैरसमज झाला असेल आतापर्यंत की हे मी बनवणार आहे, तर मी बनवणार नाही. मी फक्त आज ट्राय करणार आहे muttan उकड बनवण्याचं. बाकीचं हे चिकनचं सगळं प्राजक्ता बनवणार आहे. muttan उकड बनवायचे मला अशी खूप इच्छा आहे, स्वतःच्या हाताने बनवून खावावं. सो let's go, बघूया आपण कसं होतंय कसं नाही. सोबत राहा, तुम्हाला दाखवतो. हे muttan आहे, हे माझ्यासाठी आणले. हे चिकन आहे त्यांच्यासाठी आणले. हे बोनलेस आहे, हे माझ्या चोंगल्या पोंगल्यांसाठी आणले. स्वतः तुमचा भाऊ स्वतःच्या हाताने muttan उकड बनवणार, तुम्हाला दाखवणार, त्यांना पण दाखवणार आणि खाणार. आणि थोड्या वेळाने त्यांनी बनवलेलं चिकन पण खाणार. चलो, तर muttan उकड बनवण्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा काय करायचंय, muttan उकड कसं बनवायचं रेसिपी सांगा पटकन.
काय?
ओके, आता तुमच्या भाऊला आखी muttan उकडची रेसिपी कळालेली आहे. तर दोनच मिनिटं थांबा, दोनच मिनिटं, डायरेक्ट बनवून दाखवतो. हा हा हा, तर आता मी बनवायला घेतलंय तर लगेच किचन मध्ये आली. काय ग, कशाला आली ग तू?
बघायला आले काय करतोय काय नाही, नेमकं खरंच करतोय का?
बघायला आली का? ही बघायला आली पण बनवायला नाही आली. हा बघा तुम्ही कसं आहे, अत्याचार होतो माझ्यावर, अत्याचार लय बेकार.
का अत्याचार आहे? रोज रोज आम्हीच बनवणार का? मग कधी तर तू बी बनवून आलं ना आम्हाला खायला. हा?
बरोबर आहे.
काय?
रोज रोज कवर त्यांच्याच हाताचं खायचं, कधी कधी आपण पण बनवलं पाहिजे. पण ते कधी कधी आज नव्हतं पाहिजे ना.
मग कधीतरी एक दिवस पाहिजे ना.
कधीतरी बनवून आज तू बनव मग, बरोबर आहे ना?
नाही म्हणलं ना नाही.
बरं ठीक आहे. हा, तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला लसूण, कांदा 2च मिनिटं, तुम्हाला काय म्हणलं तर 2च मिनिटात बनवून दाखवतो. तर सगळ्यात पहिल्यांदा आपलं हे मटण, त्याच्यानंतर येणार कुकर. कुकर मध्ये आपल्याला काय काय टाकायचंय? मटण उकड बनवण्यासाठी लागतं काय काय? कांदा, त्याच्यानंतर मिरची, मिरची,
अर्धा चमचा हा, ठीक आहे, टाक. हा, हा, हा. हम्म. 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 हम्म.
फायनली आता मी ह्या कुकर मध्ये मी माझं मटण टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये काय काय टाकलं पहिल्यांदा, वैताग आला रे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा टाकलंय मी कांदा कापून टाकला, मिरची टाकली, आलं अद्रक लसूण पेस्ट टाकलं, कढीपत्ता टाकला आणि थोडेसे घरचे मसाले टाकले, हळद टाकलं, मीठ टाकलं, मिक्स केलं आणि कुकर लावून टाकला, थोडंसं पाणी पण टाकलं. आता 3 नाहीतर 4 शिट्ट्या, आपला विषय कट. मग प्राजक्ता करत बसेल तिथं ती. फूड इन्स्पेक्टर आलेत वाटतं किचन मध्ये.
कसं केलं कसं नाही कसं बनवलं बघायला नको का?
हा ना, बघितलं पाहिजे.
मग नाही तर कसं मी बनवून ठेवणार, पण खाता नाही ते तर चव तर लागली पाहिजे ना.
हा ना, म्हणून तुला म्हणलं होतं तू बनव, मग का नाही बनवलं तू?
हा हा, मीच बनवू का सारखं सारखं?
सारखं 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 कधी ही सारखं सारखं नाही बनवत.
मग मलाच बनायला सांगत नाही. सारखं या पिशवीत काय
सांगा सांगा तिला, सांगा फूड इन्स्पेक्टरला सांगा. कोणी आणले का ते संत्री?
मी आणले तुम्ही
तूच आणले तर आम्हाला विचारते का या पिशवीत काय?
नाही, मी इथं वर ठेवले होते ना, मी इकडे खाली ठेवलं.
हा का,
मी म्हणलं या पिशवीत काय आणले का काय दुसरं.
बर
ती पायाखाली बसली, तिचे पाय नाही जावं इकडे इकडून इकडून.
झालं.
मग
कसे कसे 2 मिनिटाची हवा बिग बॉस चाहते येणार डायरेक्ट, हे काय ते काय, ह्याच्यात हे काय त्याच्यात ते काय, झालं आता जावा झालं जा.
मग विचारायला नको का?
हो बरोबर आहे बरोबर आहे, जावा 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 जावा.
जा जा जा.
त्याच्यात 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता एकदा टेस्टिंगसाठी चेक करणार आहे muttan झालंय का, आणि मग त्याच्यानंतर न पहिल्यांदा muttan उकड खाणार, मग त्याच्यानंतर ना चिकन भाकरी बिकरी हे ते. तुम्ही बघू शकता इथं कापूस बसली, इथं प्राजक्ता बनवत बसली, स्नो इथे बसली. आमच्या घरामध्ये जेव्हा पण Nonvage असतं त्यावेळेस ह्या दोघी पण कापूस आणि स्नो किचनच्या बाहेरच जात नाही. लय बाई बोल जो.
तू बनवलंय,
मग कोणी बनवलंय? कसं लागतंय?
छान झालंय.
अरे स्नोला तर लयच आवडले वाटतं. कापूस तर बाळा तुला खाऊन बघ muttan चा. अरे स्नो लय डेंजर आहे. आवडलं का? सपाचट करून टाकलं पाहिजे. कर मग. तर अशा प्रकारे एवढा वेळ मेहनत करून फायनली आपलं muttan, उकड muttan म्हणजेच त्याला आळणी muttan, खारट muttan असे भरपूर काय काय नाव आहे. मी उकड muttan म्हणतोय. तर तुम्हाला खाऊन दाखवतो. हे बघा सूप, muttan दिसतंय का तुम्हाला? नाही दिसत. आता
तिरकी कर वाटी.
तिरकी केल्यावर सांडल.
मग कस?
वरतून दाखवा आपण, वरतून असे दाखवा. बघू शकता तुम्ही सूप पूर्ण तूप उतरलेलं आहे त्याला. तूप तूप तूप, धूप नाही तूप.
हम्म.
मी बनवलंय ना, <laughs> तिने बनवलंय, मी पण बनवलंय, तिने पण बनवलंय. एक नंबर मित्रांनो, एक नंबर. हॉटेलपेक्षा खतरनाक. पीस खाऊन दाखवतो तुम्हाला.
पैसा वसूल. अशा प्रकारे आजचा vlog मी इथं समाप्त करतो. जर तुम्ही आतापर्यंत व्हिडिओ बघितले असेल तर नक्कीच तुम्हाला एक काम करायचंय, लाईक करायचंय, कमेंट करायचंय, शेअर करायचंय आणि असंच माझ्या ब्लॉगला प्रेम दाखवायचंय. So stay tune for my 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 next vlog. Keep loving, keep supporting, keep loving, keep supporting. Bye, love you.